जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय बिरसा, जय सेवालाल. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये फार चिंताजनक परिस्थिती एकंदर निर्माण झालेली आहे. मागील दोन चार दिवसापूर्वी आम्ही आज याच ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसला आहात त्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या कापूस व सोयाबीन दरवाढी संदर्भात या ठिकाणी आम्ही लढा दिला होता. आपल्या या यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार सन्माननीय संजयजी देशमुख, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय माणिकरावजी ठाकरे यांच्या मध्यस्थीने ते अन्नत्याग आंदोलन संपले. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांच्यासोबत आमची बैठक झाली आणि शेतकऱ्यांसंदर्भात ज्या काही विविध प्रलंबित मागण्या या जिल्ह्यामध्ये होत्या त्याची पूर्तता करण्याचं आव्हान, आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं. तीच भूमिका तुमची आहे. जशा तुमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्याच मागण्या शेतकऱ्यांच्या सुद्धा मागण्या आहेत. आणि खरं तर हा यवतमाळ जिल्हा प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त कापसाचं उत्पादन घेणारा जिल्हा आहे. संपूर्ण एकंदर विदर्भाचा जर विचार केला, मराठवाड्यानंतर सर्वाधिक जास्त सोयाबीनचं प्रक्षेत्र सुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये येतं, विदर्भात येतं. आणि या जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांची ही अवस्था पाहताना आम्हाला दुःख होतं की तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून उमेदच्या माध्यमातून ग्रामीण पातळीपासून तर जिल्हा पातळीवरती काम करताय आणि पण सर्रासपणे माझ्या निदर्शनास, माझा एक अनालिसिस म्हणतो, ऑब्झर्वेशन असं म्हणतं की तुमच्यासारख्या ज्ञानी कर्मचाऱ्याचा फक्त आणि फक्त राजकीय लालसेपोटी वापर होतोय का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बरोबर आहे, तुमचा फक्त आणि फक्त राजकीय लालसेपोटी प्रयत्न होतोय का, ही फार दुःखाची गोष्ट आहे आणि हा वापर होऊ नये. तुमच्या हक्काच्या मागण्या तुम्हाला मिळाल्याच पाहिजे, तुम्हाला तुमच्या कष्टाचा दाम मिळालाच पाहिजे. तुमच्या काही पेमेंट प्रलंबित आहेत, तुम्ही रूट लेवलवरती ग्रामीण भागात खऱ्या अर्थाने काम करता आणि ह्या मागण्या जर पूर्ण होत नसतील तर मला वाटतं आज तुमच्या संघटनेने ठरवलेलं आहे एक दिवसीय आमरण उपोषण तुमचं आहे, पण तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो रस्त्यावरती तुम्हा सर्वांना उतरावं लागेल. ही लढाई एका दिवसाच्या उपोषणानं संपणारी नाहीये. या लढाईसाठी मोठा लढा देण्यासाठी मोठ्या ताकदीनं तुम्हाला उभं राहावं लागेल. या ठिकाणी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक रोनल भाऊ फुलझेले, आमचे सिनियर आदरणीय प्रीतमजी हस्ते, माननीय विशालजी मनवर व तुम्ही सर्व मायबाप या ठिकाणी आलात. तुमच्या न्यायाला, तुमच्या मागणीला खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी यश मिळावं हीच मी निसर्गास प्रार्थना करतो व माझ्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. व तुम्ही तुमचा लढा कायम ठेवा, तुमच्या हक्काची मागणी मागत राहा. हे शासन, हे प्रशासन तुमच्या जवळ आलं पाहिजे, तुम्ही त्यांच्याकडे जाण्याची काही गरज नाहीये. तुम्ही या यवतमाळचा खऱ्या अर्थाने पाठीचा कणा आहात. तुम्ही उमेदचे सर्व कर्मचारी खऱ्या अर्थाने या यवतमाळ जिल्ह्याच्या राजकारणाचा कणा आहात. ग्रामीण भागाच्या उन्नतीसाठी खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात, तालुक्यात, जिल्हा लेवलवरती तुम्ही जे काम केलं ते खरंच अभिमानास्पद आहे. तुमच्या कार्याला मी पंढरी पाटे सलाम करतो व तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.